श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. धार्मिक मान्यतेनुसार धनत्रयोदशीला केल्या जाणाऱ्या खरेदीचा उद्देश हाच असतो की आपण त्याद्वारे आपल्या धनसंचयामध्ये भर घालावी. सध्याचे सोन्या चांदीचे भाव हे गगनाला भिडलेले आहेत, त्यामुळे प्रत्येकाला सोने चांदी खरेदी करणे शक्य होत नाही. पण सोनंच कशाला हवं, सोन्यापेक्षाही मूल्यवान अशा काही काही गोष्टी आहेत ज्या माता लक्ष्मीला सोन्यापेक्षाही अत्यंत प्रिय आहेत. आपण त्याची किंमत पाहिली तर पैशामध्येही करू शकत नाही आणि या वस्तू साक्षात देवांचे वैद्य भगवान धन्वंतरी यांना देखील प्रिय आहेत. आणि जी वृद्धी आपल्याला धनतेरसला सोने खरेदी करून होते, अगदी त्याचप्रमाणे आपली जी आर्थिक वृद्धी आहे तर ती या गोष्टी खरेदी करून नक्कीच होणार आहे. पुराणात असे सांगितले आहे, जेव्हा धन्वंतरी देवाचा जन्म झाला तेव्हा ते एका पात्रात अमृत घेऊन आले होते. देव धन्वंतरी हे या दिवशी कलश घेऊन प्रकट झाल्यामुळे या दिवशी भांडी विकत घेण्याची देखील परंपरा आहे. येत्या 18 ऑक्टोबर 2025ला शनिवारच्या दिवशी आलेली आहे धनत्रयोदशी, म्हणजेच दिवाळीचा दुसरा दिवस. तर पहा, शनिवारी म्हणजे 18 ऑक्टोबरला सकाळी 8:03 पासून ते सकाळी 9:30 शुभ मुहूर्त आहे. त्यानंतरचा दुसरा मुहूर्त दुपारी 1:50 पासून ते सायंकाळी 4:45 लाभ मुहूर्त आहे. त्याचबरोबर तिसरा आणखीन एक मुहूर्त म्हणजेच सायंकाळी 6:12 पासून रात्री 7:45 देखील लाभ मुहूर्त आहे. परत रात्री 9:18 पासून उत्तर रात्री 12:24 शुभ आणि अमृत मुहूर्त असल्याने या शुभ काळामध्ये आपण वही पूजन करायचं आहे. त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्या परिस्थितीनुसार आपण जी काही छोटी मोठी खरेदी करणार आहोत तर ती देखील तुम्ही या मुहूर्त काळामध्ये करू शकता. धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला नेमकं काय काय घ्यायचं आहे पहा, ज्यांची परिस्थिती आहे तर त्यांनी सोनं चांदी घ्यावं. त्याचबरोबर सोन्या चांदीपेक्षाही या दिवशी जे काही तांब्या पितळाची भांडी असतात किंवा तांब्या पितळाच्या वस्तू असतात तर त्या घेण्यालाही खूप जास्त महत्त्व आहे. कारण पितळ जे असतं ते अगदी सोन्यासारखंच दुसरा धातू दिसतो, म्हणून पितळ खरेदी करण्याला सुद्धा या दिवशी सोन्या इतकेच महत्त्व आहे. म्हणून तुम्हाला जर सोने खरेदी करणे शक्य नसेल तर तुम्ही सोन्यासारखाच दिसणारा पितळेच्या कोणत्याही वस्तू या दिवशी खरेदी करू शकता.
याने देखील तितकेच मोल हे आपल्याला भेटत असते. तुमच्याकडे देवपूजेतला म्हणजे देवाचा ताट नसेल तर तामण ज्याला आपण म्हणतो, किंवा समया नसतील, देवपूजेतले दिवे नसतील, काही विशेष देवी देवतांच्या मूर्ती तुमच्याकडे अद्याप नाहीत पण तुम्हाला बऱ्याच दिवसाची ती घेण्याची इच्छा आहे, तर धनत्रयोदशीच्या निमित्ताने तुम्ही त्या तांब्याच्या किंवा पितळेच्या मूर्ती बनवून घेऊ शकता. किंवा ज्यांना देवी देवतांचे टाक घ्यायची इच्छा आहे किंवा बनवायला टाकलेले आहेत तर मग तुम्ही लवकरात लवकर ते टाक बनवायला टाका. आणि जर तुम्ही टाक बनवायला टाकले असतील तर मग तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी घरी आणून त्याची स्थापना आपल्या देवघरामध्ये करू शकता. आता आपण पाहूया की धनत्रयोदशीच्या दिवशी नक्की कोणकोणत्या वस्तू या खरेदी करायच्या आहेत. खरं तर या वस्तू अतिशय कमी किमतीमध्ये मिळणार आहेत आणि अगदी सामान्यातल्या सामान्य माणूस देखील या वस्तू खरेदी करू शकतो. धनत्रयोदशी दिवशी आपण लक्ष्मीपूजन असो किंवा इतर कोणतीही पूजा असो तर त्या दिवशी आपण मंगल कलशाची स्थापना करतोच आणि मंगल कलश यामध्ये आपण चैतन्याचं प्रतीक म्हणून ही पाने लावत असतो, ती म्हणजे नागवेलीची. त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या दिवशी पूजेमध्ये 2 विड्याची पानं देवाजवळ अशी ठेवावीत की त्याचा देठ देवाकडे येईल आणि या दोन्ही विड्याच्या पानावरती हळदी कुंकू आपल्याला पसरवायचा आहे. म्हणजे एका पानावरती हळद आणि दुसऱ्या पानावरती कुंकू, हळद कुंकवाच्या करंड्याप्रमाणे ही दोन्ही पाने आपण देवाजवळ स्थापित करायची आहेत. त्यानंतर हळदीच्या पानावरती शुभ आपल्याला लिहायचं आहे आणि कुंकवाच्या पानावरती लाभ असं आपल्याला लिहायचं आहे. हे नाव अगरबत्तीच्या काडीने देखील काढू शकता. आपल्याला या पूजेचे संपूर्ण फळ मिळावं यासाठी शुभ आणि लाभ हे नाव दोन्ही पानावरती लिहायचं आहे आणि या दोन्ही विड्याच्या पानाची धूप दीपाने ओवाळून पूजा देखील करायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी ही विड्याची पानं हळदी कुंकू पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. आणि मग तुमच्या आजूबाजूला कुठे जर पाणी नसेल तर तुम्ही घरामध्ये एका तांब्यात पाणी घेऊन त्यामध्ये विड्याच्या पानावरील हळदी कुंकू टाकून तुम्ही ते पाणी एखाद्या झाडाला घालू शकता किंवा कोणाचा पाय पडणार नाही अशा ठिकाणी ते पाणी ओतून देऊ शकता. यामुळे तुम्हाला धनतेरसच्या दिवशी अत्यंत शुभ आणि लाभ असे फळ मिळेल.
यासाठी तुम्हाला महत्त्वाचा आणि प्रभावशाली हा उपाय नक्की करायचा आहे. तसेच बघा, आपण या दिवशी विड्याच्या पानांचा वेल देखील लावू शकतो, जेणेकरून या शुभ दिवशी या वेलाची पाने तुम्ही प्रत्येक वेळी पूजेसाठी देखील वापरू शकाल. यानंतर दुसरी वस्तू म्हणजे लाह्या आणि बत्ताशे. धनत्रयोदशीची पूजा असेल किंवा लक्ष्मीपूजन असेल, यामध्ये लाह्या बत्ताशे यांना खूप महत्त्व आहे. माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असणारा पदार्थ म्हणजेच लाह्या आणि बत्ताशे. त्याचबरोबर भगवान विष्णू असतील, कुबेर देवता, धन्वंतरी देवता यांनासुद्धा पांढऱ्या रंगाची मिठाई अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे लाह्या बत्ताशे आपण नक्की खरेदी करू शकता. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होणार आहे, संपूर्ण कुटुंबाची भरभराट देखील होणार आहे. लाह्या तांदळाच्या खरेदी करायच्या आहेत. लक्ष्मी प्राप्तीसाठी हा एक अत्यंत महत्त्वाचा गोड पदार्थ आहे आणि त्यामुळे नक्की हा पदार्थ तुम्ही खरेदी करावा. आता यानंतर तिसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करणे अत्यंत शुभ मानली जाते, ती म्हणजे झाडू. आपण दिवाळीला लक्ष्मीपूजन करतो आणि त्यामध्ये लक्ष्मीपूजनासाठी जो झाडू लागतो त्याची खरेदी ही धनत्रयोदशीच्या दिवशीच करायची आहे. आता हा झाडू लक्ष्मी किंवा केरसुनी लक्ष्मी आपल्याला आपल्या घरी धनत्रयोदशीच्या पूजेच्या निमित्ताने आणायची आहे आणि तिची लक्ष्मी पूजनाच्या दिवशी पूजा करायची आहे, जेणेकरून माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्याला घरातील सगळी काही दरिद्रता ती निघून जावी आणि माता लक्ष्मी सदैव स्थायी स्वरूपामध्ये तिच्या पतीसह आपल्या घरामध्ये वास्तव्याला राहावी, हीच आपल्याला तिला प्रार्थना करायची आहे. आता पुढील महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे धने, अख्खे धणे. धने ज्यापासून आपण कोथिंबीर तयार करतो असे धने तुमच्या घरी अगोदरच उपलब्ध असतील तरीही आपल्याला नवीन धने त्रयोदशीच्या दिवशी खरेदी करून आणायचे आहेत. असं म्हणतात की यामुळे घरामध्ये कोणत्याही प्रकारची कमतरता जाणवत नाही, भरभराट कायम राहते. खरेदी केलेले धने लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजेमध्ये पूजले जावेत. दुसऱ्या दिवशी हे पूजलेले धने आपल्या घरातील एखाद्या कुंडीत लावायचे आहेत. धनत्रयोदशीच्या दिवशी जे धने आपण पूजतो ते धने जर आपण आपल्या घरी कुंडीत शेतात लावले तर ते जर चांगले उगवून आले तर आपल्या घरामध्ये वर्षभर खूप जास्त प्रमाणात भरभराट होते. त्याचबरोबर 5 पणत्या तरी आपण नवीन घ्यायच्या आहेत आणि या पणत्यामध्ये आपल्याला दिवाळीच्या दिवसामध्ये थोडं थोडं तेल टाकून त्यामध्ये दुहेरी वात लावून या पणत्या प्रज्वलित करायच्या आहेत. आपण आपली भारतीय संस्कृती कधीही विसरायची नाही आहे. बाजारामध्ये इतर काही पण येऊ द्या, पण जुनं ते सोनं कशाला म्हणतात आणि त्यामुळेच आपण या धनत्रयोदशीच्या निमित्ताने 5 का होईना मातीच्या पणत्या आवर्जून खरेदी करायच्या आहेत.
त्याचबरोबर आपण दक्षिणावर्ती शंख धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करायचा आहे, त्यामुळे ही वस्तू घेणं शुभ मानलं जातं. या दिवशी तुम्ही घरात दक्षिणावर्ती शंख आणून त्याची देवघरात पूजा करावी. दिवाळी पूजेच्या वेळी शंखनाद नक्की करावा. यामुळे घरात लक्ष्मीची कृपा कायम राहते आणि घरावरील संकटही दूर होते. तसेच लक्ष्मी मातेची सेवा म्हणून तुम्ही पांढऱ्या कवड्या देखील 5 खरेदी करू शकता आणि त्याची स्थापना देखील देवघरामध्ये करू शकता. आणि त्याचबरोबर शेवटची वस्तू म्हणजेच हळकुंड. हळकुंड खरेदी करायचं म्हणजे साक्षात भगवान विष्णू आहेत. भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये पिवळ्या रंगाच्या वस्तू खरेदी केल्या जातात. तर ते हळकुंड लेकुरवाळी हळकुंड खरेदी करायचं आहे. वंशवृद्धीचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळे हळकुंड खरेदी केलं तर ते लेकुरवाळी हळकुंड खरेदी करावं. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी तांब्या पितळेच्या वस्तू खरेदी करायच्या असतील तर त्याही तुम्ही खरेदी करू शकता. आणि आवर्जून कुबेर दिवा देखील घेऊ शकता, की तो पितळेचा किंवा तांब्याचा असला तरीही चालेल. कुबेर दिवा तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी पूजेमध्ये अवश्य लावू शकता. सोनं आणि चांदी भगवान कुबेरांचं प्रिय धातू आहे. जर तुम्ही आर्थिकरित्या सक्षम असाल तर या दिवशी सोनं किंवा चांदीचं नाणं देखील खरेदी करू शकता. तर धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही या वस्तू नक्की खरेदी करून आणू शकता आणि या वस्तू तुम्ही खरेदी केल्यामुळे तुमच्या धनसंचयामध्ये वाढ होईल आणि या वस्तूच्या रूपाने लक्ष्मी मातेचं आगमन तुमच्या घरामध्ये होईल आणि तुमची आर्थिकदृष्ट्या प्रगतीसुद्धा होईल. तर धनत्रयोदशीची संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.